तीनवर निष्ठा, शिवछत्रपतींचा सेवक तेजोमय रुद्र महाराष्ट्र.
प्रेक्षकांनो नमस्कार. यावेळी आपल्यासोबत आहे राजेंद्र जैन. आपण माजी आमदार आहात आणि ही गोंदिया विधानसभा क्षेत्रातून आपण संभावित उमेदवार आहात राष्ट्रवादी कॉंग्रेस पार्टी अजित गटतर्फे. सर, आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
सर, आम्ही आपल्याकडनं जाणून घेऊ की आता गोंदिया विधानसभा जे क्षेत्र आहे, कशा प्रकारचे इथे समीकरण सुरू आहे, काय मोर्चे बांधणी आहे, कशा प्रकारची तयारी आहे, काय विकासाचे मुद्दे आहेत, त्याबद्दल सांगा.
गोंदिया विधानसभेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून माननीय खासदार प्रफुल्ल पटेल साहेबांच्या नेतृत्वामध्ये आम्ही काम करत आहोत आणि पक्षाचे प्रत्येक कार्यकर्त्याची विकासाचा एक दृष्टिकोन घेऊन सर्व कार्यकर्ता आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या लोकांची इच्छा आहे की यावेळी आपण गोंदिया विधानसभेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महायुतीच्या घटक म्हणून घडी चिन्हावर निवडणूक लढली पाहिजे. यासाठी सर्वांनी खासदार प्रफुल्ल पटेल साहेबांकडे मागणी केली आहे. पण राष्ट्रवादी काँग्रेसचे मोठे नेते प्रफुल्ल पटेल साहेब आमचे निर्णय करणारे नेते आहेत. त्यांनी जे निर्णय केला ते आम्हाला मान्य राहील आणि महायुतीसाठी आम्ही प्रयत्न करणार. महायुतीचे उमेदवार निवडून आलेच पाहिजे. या राज्यात पुन्हा महायुतीची सरकार येणार आहे. महायुती सरकारने चांगल्या पद्धतीचा विकास केलेला आहे आणि राज्याचे वित्तमंत्री उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि माननीय एकनाथ शिंदे साहेबांची सरकारच्या माध्यमातून अनेक योजना राज्यात आता सुरू झालेली आहे. या माध्यमातून लोकांमध्ये एक उत्साहाचे वातावरण आहे आणि सर्वात जास्त आम्ही हे जे माझी लाडकी बहीण योजना याच्याबद्दल ज्या पद्धतीनं काम सुरू आहे राज्य पातळीवर आणि ज्या पद्धतीने माननीय अजितदादा पवार बोलले की रक्षाबंधनच्या पूर्वी आमची लाडकी बहिणा यांच्या खात्यात पैसे येणार आहे, याच्या बी फार उत्साहाचं वातावरण आहे. आणि गोंदिया जिल्ह्यात माननीय खासदार प्रफुल्ल पटेलच्या माध्यमातून जे धानाच्या बोनस, सिंचन सुविधा हे महत्त्वाचे विषय आहे आणि धानाच्या बोनसबद्दल जे काम आम्ही केलेलं आहे त्याच्या चांगला प्रतिसाद आम्हाला मिळणार आहे. आणि त्याच्यापेक्षाही जास्त आज गोंदियावरून जे इंडिगोची विमानसेवा आहे, अमृत भारत योजनामध्ये गोंदियाच्या रेल्वे स्टेशन आहे, खासदार प्रफुल्ल पटेल आणि आमच्या माध्यमातून विदर्भ, महाराष्ट्र आणि बरौनी एक्सप्रेस सारखी ट्रेन इथून चालत आहे. गोंदिया जबलपूर हे मोठी लाईन झाली, गोंदिया ते चंद्रपूर मोठी लाईन झाली. हे विकासाचे सर्वात मोठे मुद्दे आहे आणि सामान्य माणसासाठी आरोग्याचा एक मोठा मुद्दा आहे की गोंदियामध्ये मेडिकल कॉलेज चांगला झाला पाहिजे. यासाठी प्रफुल्ल पटेल साहेबांच्या माध्यमातून मी विधान परिषदच्या सदस्य असताना आम्ही गोंदियाच्या मेडिकल कॉलेज मंजूर करून घेतला. काही कारणास्तव डिले झाला, पण यावर्षी 11 फरवरी 2024ला राज्याचे माननीय मुख्यमंत्री महोदय आणि देशाचे माननीय उपराष्ट्रपती महोदय आले आणि खासदार प्रफुल्ल पटेल साहेबांच्या माध्यमातून त्याचा भूमिपूजन झाला आणि शानदार 3 वर्षात गोंदियाच्या मेडिकल कॉलेज पूर्ण होणार आहे. हे एक मोठा विकासाचा मुद्दा आहे. सर्वसाधारण जे लोक आहे, हे शेतकऱ्यांचा जिल्हा आहे, धान उत्पादक शेतकऱ्यांचा जिल्हा आहे. याचा सर्वात मोठा आज धापेवाडासारखा, बावनथडीसारखा, गोसीखुर्दसारखा जे प्रकल्प आहे, सिंचन प्रकल्प, यासाठी ज्या पद्धतीनं प्रफुल्लभाईंनी काम केलं त्यांच्या माध्यमातून या गोंदिया विधानसभामध्ये, गोंदिया तालुक्यामध्ये प्रत्येक शेतात पाणी गेलं पाहिजे यासाठी एक चांगली योजना चर्चा करून आम्ही करणार आहोत. अदानीसारखा एक उद्योग ज्यामध्ये कमीत कमी 3-4 हजार लोकांना काम मिळालं, दुधाचा उद्योग त्यांच्या माध्यमातून एक शेतकऱ्यांना ट्रेनिंग, दूध परचेस करून शेतकऱ्याचा कसा भला होऊ शकते अशा पद्धतीचं काम त्यांनी सुरू केलं आहे. असा गोंदिया तालुक्यामध्ये एक चांगला प्रोजेक्ट आला पाहिजे आणि आमचे जे युवा सहयोगी आहे, साथी आहे, त्यांना पण काम मिळालं पाहिजे. या पद्धतीनं एक विकासाची गती, गोंदिया शहरचा कसा चेहरामोहरा बदलता येतील याबद्दल कोणत्या पद्धतीने काम करायच्या याची एक चांगली योजना आम्ही केलेली आहे आणि त्या पद्धतीने आम्ही समोर जात आहोत.
निश्चितच जैन साहेब, आपण जे विकासाचे मुद्देबद्दल बोलले आणि बरेचसे विकासाची कामं आहे ते पाईपलाईनमध्ये आहे, ते पुढे ते गतिमान होणारच आहे. परंतु आपण गोंदिया विधानसभाच्या आपलं क्षेत्र बघितलं तर इथे चुरसची लढत आहे. आणखी महायुतीमध्ये घटक पक्ष जे राष्ट्रवादी अजित गट आहे त्यांना ही सीट जाणार आहे. तर मला सांगा, पुढची काय योजना आहे आपली, त्याबद्दल सांगा.
आता निवडणूक म्हटलं की ते चुरूस राहतेच आणि जे तुम्ही म्हटले याची कोणती माहिती माझ्याकडे नाही. तुमच्या जे एक मोठे जर्नलिस्ट म्हणून तुमचं म्हणणं आहे की हे सीट राष्ट्रवादी काँग्रेसकडे जाणार, याची कोणती माहिती वरिष्ठाकडून आम्हाला माहीत नाही. आम्ही पक्षाच्या गावी गावी जाऊन, गोंदिया शहरात आणि प्रत्येक गावात जाऊन पक्षाचं संघटन मजबूत करत आहोत आणि आमचे जे युतीचे जे पक्ष आहेत त्यांच्याशी पण आमचे चांगले संबंध आहेत. आम्ही महायुतीमध्ये काम करणारे आणि मागच्या लोकसभामध्ये चांगल्या कोऑर्डिनेशननी महायुतीच्या लोकांनी काम केलं आणि आमचा विश्वास आहे की महायुतीचे प्रत्येक माणसाचा एकच ध्येय राहिला पाहिजे की यावेळी ज्या पद्धतीने शासन काम करत आहे, पुन्हा प्रचंड मताने, प्रचंड बहुमताने महायुतीची सरकार आली पाहिजे आणि यासाठी सर्व काम करत आहोत.
लाडकी बहीण योजनेला राज्यातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे, भरघोस प्रतिसाद मिळत आहे. आता हे विरोधक जे टीका टिप्पणी करते की ही नौटंकी आहे आणि ऐन निवडणुकीच्या काळामध्ये ही लादलेली योजना आहे, त्यावर आपण काय भाष्य करणार?
विरोधक जे राहतात त्यांच्या काम आहे की काहीतरी विरोध केलाच पाहिजे. मी ज्या पद्धतीनं राज्याचे मुख्यमंत्री आणि राज्याचे वित्तमंत्री माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार प्रत्येक दिवस की ही योजना कोणत्याही पद्धतीमध्ये बंद होणार नाही, या योजनेसाठी कशा पद्धतीनं बजेट लागणार, कशा पद्धतीनं बजेटच्या प्रोव्हिजन केलेलं आहे ते प्रत्येक दिवशी सांगत आहे आणि त्यांनी खात्री दिलेली आहे. राज्य शासनाकडून माननीय वित्तमंत्री महोदय उपमुख्यमंत्री अजितदादांनी खात्री दिली आहे की रक्षाबंधनच्या पूर्वी जे पात्र अर्ज आहेत त्यांना सर्वांना पैसे येणार आहे आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये किती टीका झाली, कितीही विरोधकांनी याच्याबद्दल बोलले, माझ्या ज्या पद्धतीने माझा संपर्क आहे राज्य सरकारकडून, माझे नेते प्रफुल्लभाईशी मी बोलत आहो, त्यांनी मला सांगितलं की हे यशस्वीपणे राज्य सरकार या योजनाबद्दल यशस्वीपणे काम करत आहे आणि या योजनाबद्दल कोणीच काही बोलला पण हे यशस्वी राहणार आहे.
भाऊ, आपण हे बघितलं की राष्ट्रवादी काँग्रेस अजित गटतर्फे आपलं सतत जनसंपर्क सुरू आहे, भेटीगाठी सुरू आहे, मेळावे सुरू आहे, व्यक्तिशः आपलं भेटीगाठी पण सुरू आहे. तर मला सांगा, आता येथील जे नागरिक आहे, येथील जे मतदार आहे, मतदार बंधूंना आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षातर्फे आपला काय एक मेसेज राहणार आहे?
मी सर्व जे मतदार बंधू, माझे सर्वसामान्य आमच्यावर प्रेम करणारी पूर्ण जनता यांना मी हेच सांगत आहे आणि त्यांच्याशी माझी एकच विनंती आहे की तुम्ही आपल्या वतीनं प्रफुल्ल पटेल साहेबांचं काम पाहिलेलं आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून ज्या पद्धतीने ते काम करतात आणि त्यांच्याबरोबर त्यांनी आम्हाला ज्या पद्धतीमध्ये कामामध्ये लावलं आहे, आम्ही एकच म्हणजे सर्वांना या आमच्या राज्याची जनता असो, आमची विधानसभेची जनता असो, आमच्या दोघे जिल्ह्याची जनता असो, त्यांच्याशी एकच आम्ही विनम्रतापूर्वक त्यांना माझ्या विनंती आहे की जे काम करणारे लोक आहे, ज्यांच्या विजन क्लिअर आहे, जे विकास करू शकतात आणि डेव्हलपमेंटचे प्रत्येक मुद्द्यावर ज्यांच्या विजन आहे असे लोकांना प्रतिनिधित्व दिलं पाहिजे.
प्रेक्षकांनो, हे होते राष्ट्रवादी काँग्रेस अजित गटतर्फे राजेंद्र जैन, आणखीन माजी आमदार पण आहात सर. आणि आपण जे पण योजना आमच्या प्रेक्षकांना सांगितली ते सर्व पाईपलाईनमध्ये आहे आणि एक विजन घेऊन आपण चालत आहात. आणि आणखीन आपण आपला वेळ आमच्या चॅनलला दिलं, आपल्यासोबत बोललो सर, त्याबद्दल आपलं धन्यवाद.
नमस्कार.
Thank you.